घरी जाऊन यायचं. प्रदूषणमुक्त करण्यासोबतच त्याचं खोलीकरण करण्याच्या अन्य मागण्यासाठी आज इथे बैठा सत्याग्रह आयोजित करण्यात आलेला आहे. chandrapur शहरातील हा ऐतिहासिक रामाळा तलाव जो मच्छी नाला आहे, त्या मच्छी नाल्याचं संपूर्ण पाणी तलावात जमा होत असल्यामुळे या तलावाचं पाणी प्रदूषित झालेलं आहे. सोबतच तलावाचं खोलीकरण करणं अगत्याचं झालेलं आहे. अशा या अनुषंगाने बऱ्याच वर्षापासून मागण्या सुरू आहेत, परंतु याकडे सातत्यानं दुर्लक्ष होत असल्यामुळे हा ऐतिहासिक गोंडकालीन तलावाचं सौंदर्य नष्ट होण्याच्या स्थितीत आलेलं आहे. यामुळे आज ईको प्रोच्या वतीनं बैठा सत्याग्रह आयोजित केलेला आहे.